राजस्थानमधील झालावाड जिल्ह्यातील पिपलोड गावातील सरकारी शाळेत एक धक्कादायक घटना घडली. शाळेमध्ये सकाळी प्रार्थना सुरू असताना अचानक छत कोसळलं. या घटनेत चार विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला, तर साठ पेक्षा जास्त विद्यार्थी ढिगाऱ्याखाली अडकले. या घटनेमुळे खळबळ उडाली असून विद्यार्थ्यांच्या पालकांनी शाळेत धाव घेतली. शुक्रवारी सकाळी नेहमीप्रमाणे मुलं शाळेत आली. शाळेमध्ये प्रार्थना सुरू असताना अचानक वर्गात छत कोसळले. त्यामुळे तिथे बसलेली सर्व मुलं ढिगाऱ्याखाली दबली गेली. ही घटना शाळेमध्ये सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास घडली. ही घटना घडताच शाळेत एकच गोंधळ उडाला. या शाळेची इमारत खूपच जुनी असल्याने तसेच सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे शाळेची इमारत ओली आणि जीर्ण झाली असल्याने ही घटना घडली. या घटनेनंतर शाळेत आलेल्या मुलांच्या कुटुंबातील सदस्य रडू लागले. आपल्या जखमी झालेल्या मुलांना वाचवण्यासाठी त्यांची देखील धावापळ सुरू झाली. जेसीबीच्या सहाय्याने ढिगाऱ्याखाली अडकलेल्या मुलांना काढण्याचे काम सुरू आहे. तसेच जखमी मुलांना तातडीने स्थानिक रुग्णालयात नेण्यात येत आहे. ज्या मुलांची प्रकृती गंभीर झाली आहे त्यांना जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे.